आजच्या या मंगलमय प्रसंगी बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धार्मिक धम्मसहलीतील सर्व उपासक आज ऐतिहासिक महाड येथे धम्मसहल पोहोचलेली आहे. या ठिकाणी हा स्तंभ स्थापित केलेला आहे. या स्तंभाच्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे मनुस्मृतीचे दहन केलेले आहे आणि म्हणून या स्तंभाला आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी भेट देण्यासाठी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत, सर्व उपासक आता स्तंभाकडे निघालेले आहेत. हा जो क्रांतिस्तंभ दिसते आहे, याच ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे पस्तीस रोजी मनुस्मृतीचे दहन केले. हा अग्निस्तंभ या ठिकाणी या ठिकाणी दिसते आहे. आजच्या या मंगलमय प्रसंगी बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धार्मिक धम्मसहलीतील सर्व उपासक आज या ठिकाणी महाड या ठिकाणी पोहोचलेले आहेत. महाड येथील हा क्रांतिस्तंभ आपण बघतोय. याच ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे पस्तीस रोजी मनुस्मृतीचे दहन केले, ज्यामध्ये स्त्रियांना अधिकार नव्हता, समानतेचा अधिकार नव्हता, बंधुभावाचा अधिकार नव्हता, विषमता पसरली होती, उच्चनीचतेचा त्यामध्ये सहमती होती. अशी मनुस्मृती ज्यामध्ये बहुजनांना कुठल्याही प्रकारचा शिक्षणाचा अधिकार नव्हता, गावामध्ये प्रवेश नव्हता, सार्वजनिक पाणवठ्यावरती पाणी भरण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. म्हणजे आपण माणसं असून सुद्धा माणसासारखं जीवन जगता येत नव्हतं. असा विषमतावादी हा जो ग्रंथ होता मनुस्मृती, या मनुस्मृतीचं दहन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे पस्तीसला याच ठिकाणी बाबासाहेबांनी त्या त्या मनुस्मृतीची होळी केली आणि म्हणून त्याची एक आठवण म्हणून, त्याचं एक स्मरण राहावं म्हणून हा क्रांतीस्तंभ या ठिकाणी उभारलेला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा पण या ठिकाणी स्थापित केलेला आहे आणि या ठिकाणी बाबासाहेबांच्या अस्थीसुद्धा आहेत. आणि इथून बाजूला चवदार तळा आहे. बाबासाहेबांनी वीस मार्च एकोणीसशे पस्तीसला सुद्धा बाबासाहेबांनी महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. आपण माणूस असून आपल्याला माणसासारखं जीवन जगता येत नव्हतं. हे पाणी हे निसर्गाची देणगी आहे, हे सर्वांना पिण्यासाठी किंवा सर्वांसाठी खुलं असायला पाहिजे, परंतु आपल्याला ते पाणी पिण्याचा सुद्धा अधिकार नव्हता आणि म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला चवदार तळं खुलं करून दिलं. काल वीस मार्च रोजी या ठिकाणी फार मोठी गर्दी होती, फार मोठा या ठिकाणी जनता जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित होते. आज आपण या महाड येथील चवदार तळ्याला सुद्धा आपण भेट देणार आहोत आणि या क्रांतीस्तंभाला आपण भेट दिलेली आहे. हा एक मनुस्मृती दहन ज्या ठिकाणी झालं या ठिकाणाला आपण सर्वांनी भेट दिलेली आहे. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, बौद्ध धम्माचा, बौद्ध धम्माचा, धम्माध्वजाचा, धम्माध्वजाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, उपासक उपासिका संघाचा, उपासक उपासिका संघाचा, क्रांती स्तंभाचा, महाड चवदार तळ्याचा. अशा पद्धतीने आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी या क्रांतीस्तंभाला भेट देऊन आता लगेचच महाडच्या येथे महाड येथील चवदार तळ्याला बघण्यासाठी आता निघत आहेत. वीस मार्च एकोणावीसशे सत्तावीसला चवदार तळ्याचा सत्याग्रह आणि पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे पस्तीस हे मनुस्मृती दहन या ठिकाणी बाबासाहेबांनी केलं. आपण सर्वांनी लक्षामध्ये घ्यायचं आहे. चला आता आता आपल्याला जायचं आहे चवदार तळ्याकडे.